Audio Jungle.
काय अडचण नाही.
पितृतुल्य.
मागे सारखं थोडं तुम्ही म्हणजे हा म्हणजे हा तसं आता तुम्ही पुढे या बा आता.
मी
येत थांबा एकच सेकंद थांबा थांबा एक
करायचं का रोल? तुम्ही म्हणताल तसं. हो.
हा बघ हा हा.
बोला. हा रोल.
परवा तेरणा कारखान्यावरती जो शेतकऱ्याच्या नावाने मेळावा झाला, तो मेळावा मोठ्या अपेक्षेने शेतकरी आले होते की बारा वर्षापासून कारखाना बंद पडला होता. हा कारखाना सावंत साहेबांच्या माध्यमातून चालू झाला आणि शेतकऱ्यासाठी काही योजना, काही आशेचा किरण यामधनं आपल्याला मिळेल या भावनेपोटी शेतकरी तिथं गेले. परंतु तिथं गेल्यानंतर फक्त आणि फक्त हा शेतकरी मेळावा नसून हा सावंताचा मेळावा होता हे लोकांच्या बोलण्यातून सिद्ध झालं. ज्या सावंतनी ओमदादावर तिथं टीका केली की हा खासदार मी निवडून आणला, हा खासदार माझ्यामुळे झाला, त्यांना माहीत नाही की परवा झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांच्या मतदारसंघातून त्यांनी लाखो रुपये खर्च करून सुद्धा, म्हणजे उमेदवाराचे वेगळे, त्यांनी लाखो रुपये खर्च करून सुद्धा तब्बल पंच्याऐंशी हजार मताची त्यांच्या मतदारसंघातनं लीड मिळाली. आणि लीड मिळाल्यानंतर ती म्हणले की नाही नाही मी अर्चनाताईचं कामच केलं नव्हतं. तर नेमकं यांची भूमिका काय आहे? मांडूळ तरी दोन तोंडाचा असतो, यांचे तोंड किती आहेत? रावणाचे दहा तोंड असते, त्यापेक्षा सुद्धा जास्त तोंड असणारा हा माणूस प्रत्येक वेळेस वेगवेगळं बोलायचं, प्रत्येक वेळेस वेगवेगळं बोलायचं. आणि एक वडीलधारा माणूस आहे, आपल्या पक्षात काम केलेलं आहे, आपले सहकारी म्हणून काम केलेलं आहे, त्या भावनेपोटी ओमदादांनी प्रत्येक वेळेस यांना उत्तर देण्याचं टाळलं. परंतु समोरच्या माणसाला असं वाटतंय की आम्हाला काही बोलता येत नाही. या आविर्भावात न राहता टीका करताना भान ठेवलं पाहिजे की ज्या कारखान्यावर तुम्ही चर्चा करता तो कारखानाच आदरणीय पवनराजे निंबाळकर साहेबांनी त्याचं एक्सपेन्शन असेल, जे काही काम केलेले आहे ते इथल्या जनतेला माहीत आहे. आणि त्या जनतेने त्या केल्याच्या कामाची उतराई म्हणून कालच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण पराकोष्टीनं विरोध केला असताना तब्बल साडेतीन लाख मतांनी ओमराजे निंबाळकर यांना निवडून दिलं. परंतु आपलं झालंय कसं, आपल्या मतदारसंघात जर शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला तर त्याला म्हणायचं की सुपारी घेऊन आला का, आणि इथं कळंब धाराशिवमधल्या शेतकऱ्याला यायचं की तुमचं काही दुखतंय का, तुम्हाला काही अडचण आहे का, तुम्हाला जिथं निवडून दिलंय तिथल्या लोकांची समस्या अगोदर सोडवा आणि त्यानंतर आपण इकडली समस्या सोडवा. प्रत्येकाला म्हणायचं माझ्या पक्षात ये, मी तुला आमदार करतो. ही या जिल्ह्यातील जनता निश्चितच येणाऱ्या महिनाभरामध्ये बघणार आहे यांनी किती जणांची सुपारी घेऊन आमदारकीची तिकीट फायनल करायचा प्रयत्न केलेला आहे ती जनता बघेल आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण लोकनेता आहे हे निश्चितच दाखवून देईल. माझी या आपल्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की यांनी दोन महिने आपल्याला जनसेवेसाठी राहिलेले आहेत, तेवढं काम करावं. दोन महिन्यानंतर आपल्याला या भागातील भूम परंडा वाशीमधील जनता पात्रचा घाट उतरू देणार नाही याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री यांनी तेरणा कारखान्यावर शेतकऱ्याचा सभासदाचा मेळावा घेतला आणि शेतकऱ्याचा एकच भावना असती, या माणसानं कारखाना ताब्यात घेतला आणि काहीतरी शेतकऱ्याचा फायदा करावा ह्या उद्देशाने शेतकरी तिथं आलेले असतात.
तिकडे बघा कॅमेरा, कॅमेऱ्याकडे बघा.
परंतु त्यांचं तसं काही नव्हतं. त्यांचा एकच उद्देश, त्यांनी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून त्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर, लोकप्रिय आमदार कैलासदादा पाटील फक्त यांच्यावर निशाणा ठेवण्यासाठीच त्यांनी मेळावा घेतलेला होता. तर मला सांगण्याचं एक तात्पर्य आहे की बाबा तुम्ही इथे विकास करायला आलात तर तुम्ही विकास करा. आमदार साहेबांवर तुम्ही वारंवार टीका कर टीका करता, तसंच खासदार साहेबांवर टीका करता. तुमचे राजकारणाचे प्रश्न वेगळेच असतात आणि तुमच्यावर आईवडिलांनी कसे संस्कार केलेत हेच मला कळत नाही. की ते खासदार साहेबाला हमेशा म्हणतात की बाबा तुम्ही पक्षामध्ये की काम करत असताना तुम्ही बाप किती बदलले. मला एक म्हणायचंय, त्या सावंत साहेब साहेबाला शिवसेनेमध्ये कुणी आणलं तर खासदार साहेबांनी आणलं. आणि मध्ये जाताना यांना सुद्धा एक हवा असायची की सावंत साहेबाचा मातोश्रीमध्ये लय वोट आहे, परंतु त्यांचा कसलाच वोट नव्हता, त्यांचा माज फक्त पैशावर होता. तर मला काय सांगायचं की हे माणूस आमच्या खासदार साहेबावर वारंवार आरोप करतोय की तुझे बाप किती. मला या सावंत साहेबाला एक विचारायचंय की तू सोलापूर जिल्ह्यामधला आहे बाबा आणि तू वाकव गावातला आहे, तिथं साधं तुम्हाला ग्रामपंचायत सदस्य होऊ शकला नाही. त्या जिल्ह्यामध्ये खासदाराच्या आशीर्वादाने तुम्ही आमदार झालात आणि त्यांच्यावर त्यांच्यावर आरोप करतात तुझे बाप किती. तर मला वाकवमध्ये जाऊन विचारावं लागेल की सावंत साहेबाचे बाप किती आहेत. आणि हे बाप दुसऱ्याचे काढण्यापेक्षा कोण ना कोण आपल्याला विचारत असतं की आपले बाप किती आहेत. सगळ्याला बाप एकच असतो की माणसाला आपल्यावर जर संस्कार चांगले असतील तर आपण त्याच्या कुठल्याही वैयक्तिक गोष्टीकडे जाऊ नये.
आमचे खासदार साहेबाचे पिताश्री त्यांनी शेतकऱ्यासाठी अतिशय सुंदर काम केलेलं आहे. ते गोरगरिबाचे कैवारी म्हणून त्यांना ओळखलं जातं. आणि तशा राजाच्या पोटी घेणाऱ्या खासदाराला जर तुम्ही त्याचा बाप काढत असाल तर आम्ही तुम्हाला कदापि माफ करणार नाही. तुम्हाला जर वाटत असेल की आम्ही किंवा बंड केलं आणि तुमचा आम्ही पराभव करू, अरे लोकसभेला आम्ही पाहिलंय की तुम्ही काय पराभव केला. तुम्ही राजकीय जेवढे बी सत्तेत होतात बंड केलात आणि बडाई लोकांनी तुम्ही ज सगळ्या जिल्ह्यात ताकद लावून ओमराजेंना पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु सगळे पैशावाले विकीकड आणि सामान्य जनता ओमराजे सोबत होती. त्याच्यामुळं ओमदादांना तीन लाख एकतीस हजाराची लीड मिळाली. आणि तसं पाहता की भूमपरंडा वाशीमध्ये जर विचार केला तर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त लीड देणारा मतदारसंघ म्हणजे तो सावंत साहेबाचा आहे. अरे बाबा, तुम्ही स्वतःला पालकमंत्री समजता, पालकमंत्री आहेत, भविष्यामध्ये तुम्ही भावी पालकमंत्री असं तुम्हाला वाटतं, तर मला एक वाटतं की विधानसभेला विधानसभेला तुमचा दारुण पराभव झालेला आहे आपल्या लोकसभेला, तर विधानसभेला सुद्धा तुम्ही कितीही प्रयत्न करा, तर तुम्हाला जर खरंच वाटत असेल मैदानात आपल्या पुतण्याला उतरवायचं असेल तर तुम्ही उतरवा. तुमचा पराभव, तुमच्या पुतण्याचं जर आम्ही डिपॉझिट नाही जप्त केलं तर आम्ही शिवसैनिकच सांगणार नाही. मला सांगण्याचं एक तात्पर्य आहे की बाबांनो, तुम्ही विचार करून बोलत जावा. ह्याच्यानंतर जर तुम्ही थांबवलं नाही तर आम्ही तुम्हाला तुमच्या गावामध्ये येऊन तुमची काय लायकी आहे ती सांगण्याचं आम्ही समोर येऊन सांगू की काय असतंय ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परवा ढोकी येथे तेरणा कारखान्यावरती नावाला फक्त तेरणा परिवार म्हणून जो मेळावा घेतला तर तो तेरणा परिवार मेळावा नव्हता, तो सावंत परिवार मेळावा होता. त्याच्या माध्यमातून त्यांचं एक कट कारस्थान आहे की त्यांना काही झालं की आज मला वाटतं की दोनशे अठ्ठ्याऐंशी जर जागा या मतदार त्यांच्या घरात जर दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य असते तर या महाराष्ट्रामध्ये त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवल्या असत्या. आता त्यांना वाटतं की आपल्या पुतण्याला या भागामध्ये उभा करायचं आहे. परवा दिवशी त्यांनी त्या मेळाव्यामध्ये कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांवर टीका केली, खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यावर टीका केली की त्यांच्या कैलासवासी पवनराजे निंबाळकर यांच्या हत्येविषयी त्यांनी वारंवार आतापर्यंत लोकसभेमध्ये पण इलेक्शनमध्ये त्यांनी टीका टिप्पणी केली. परंतु मी तावंत तानाजी सावंत यांना सांगतो की बॉयलर कोंबडीच्या पिल्ल्याला बापाचं महत्त्व काय माहिती आहे की कैलासवासी पवनराजे निंबाळकर यांचं काम या जिल्ह्यातील सर्व जनतेला माहिती आहे की गोरगरिबांचे कैवारी म्हणून कैलासवासी पवनराजे निंबाळकर यांचं नाव घेतलं जातं. मग लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सावंत साहेब म्हणले की अर्चना पाटलाच्या सभेमध्ये की या ताईला निवडून आणण्यासाठी हा भाऊ छातीचा कोट करून त्यांना मी निवडून आणेल, परंतु त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांना पळतापळी थोडी झाली. एक्क्याऐंशी हजाराचं मताधिक्य त्या मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर यांना मिळालं, परंतु तानाजी सावंतच्या पायाखालची आता वाळू जमीन घसरलेली आहे. त्यांना पक्क माहीत झालंय येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांचा पराभव हा अटळ असणार आहे. आणि त्यांना माझी एक सूचना आहे की याच्यापुढे आपण कैलासवासी पवनराजे निंबाळकर यांच्यावरती टीका करताना दहा वेळेस विचार करावा, कारण आपण ज्यावेळेस कारखान्यामध्ये एका क टाकीला कलर देत होतात त्यावेळी या जिल्ह्यामध्ये कैलासवासी पवनराजे निंबाळकर हे लँड क्रुझर गाडीमध्ये फिरत होते. शेतकऱ्यांची कैवारी, कष्टकऱ्यांची कैवारी म्हणून त्यांचं नामोल्लेख अजून देखील घेतला जातो. परंतु आपण तानाजी सावंत याच्यापुढं कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेब असतील, या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर यांना त्यांच्यावरती टीका करत असाल, येणाऱ्या निवडणुकीमध्ये ओमराजे निंबाळकरची काय ताकद आहे हे तुम्हाला भूम परांडा वाशी या मतदारसंघामध्ये पाहायला मिळेल. तसेच जर तुमचा पुतण्या या मतदारसंघामध्ये उभारला तर त्यांना देखील या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरेवरती प्रेम करणाऱ्या जनतेचा जनता काय आहे आणि कैलास कैलासवासी पवनराजे निंबाळकरवर प्रेम करणारी जनता व या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय कैलासदादा पाटील यांचा जनसंपर्क व त्यांनी केलेली विकास कामं या जोरावर परत एकदा या मतदारसंघामध्ये येणारी विधानसभा ही जनता परत एकदा कैला कैला कैलासवासी पवनराजे निंबाळकर यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आमदार साहेबाला कैलास पाटील यांना परत एकदा विजयी करेल.